पुण्यात गोरक्षकांकडून आमदार सदाभाऊ खोत यांना धक्काबुक्कीचा प्रयत्न झालाय. शेतकऱ्यांच्या जनावरांबाबत हा वाद उफाळलाय. हडपसर येथील द्वारकाधीश शाळेत कोर्टाच्या आदेशानंतर शेतकरी आणि पोलिसांसह गेले असता गोरक्षकांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. यातूनच हा प्रकार घडलाय.
पुणे हडपसर येथील द्वारकाधीश गोशाळेत शेतकऱ्यांची जनावरे जप्त करून सोडण्यात आली होती. कोर्टाच्या आदेशानंतर शेतकरी आमदार सदाभाऊ खोत आणि पोलिसांसह जनावरे घेण्यासाठी गोशाळेत पोहोचले. मात्र जनावरे गोशाळेत नसल्याचे शेतकऱ्यांनी सांगितल्यानंतर गोरक्षक भडकले आणि वादावादी सुरू झाली. गोरक्षकांनी शेतकरी आणि आमदार सदाभाऊ खोत यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, ज्यात धक्काबुक्की झाली. पोलिसांच्या हस्तक्षेपानंतर परिस्थिती नियंत्रणात आली, पण जनावरांच्या मुद्द्यावर तणाव कायम राहिला. पाहुयात सदाभाऊ नेमके काय म्हणाले.
मध्ये शेतकरी देशी गायला गोमाता मानतो, खिलारी गायला गोमाता मानतो, तो विकत नाही बिचारा. परंतु आता राज्यामध्ये गोवंश हत्याबंदी कायद्याच्या आडोशानं शेतकरी दुधाळ जनावरं सुद्धा विकायला गेला तर वाहनं फोडली जातात, पोलीस स्टेशनला जनावरं जमा केली जातात, म्हैशी जमा केल्या जातात. आणि एकदा का पोलीस स्टेशनला ती जनावरं जमा झाली की मग ती जनावरं गोशाळेमध्ये जमा होतात आणि मग गोशाळा त्याला दिवसाला पाचशे रुपये, दोनशे रुपये, तीनशे रुपये असा चार्ज आकारते. आणि न्यायालयाचा निकाल जर वर्षानं दीड वर्षानं आला तर तो शेतकरी किंवा तो व्यापारी ते जनावरं मागं घेऊन जाऊ शकत नाही. काही गोशाळा या राज्यामध्ये फार चांगल्या आहेत. अगदी कन्हेरी मठाला कोल्हापूरला आमच्या काडसिद्धेश्वर महाराजांनी चालवलेली गोशाळा चांगली आहे. मी आता द्वारकाधीश गोशाळा फुरसुंगी या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणी सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांच्या दहा म्हैशी आणि अकरा म्हैशी सॉरी आणि दहा पाडशे अशी एकवीस जनावरं इथं जमा केलेली आहेत. आणि हे जनावरं बघायला मी ऑन the spot आलेला आहे. दुर्दैव असं की यातली एकही म्हैस या जागेवरती नाही, एकही पाडसं इथं नाही. न्यायालयानं तर आदेश दिलेला आहे मुद्देमाल शेतकऱ्यांच्या ताब्यात द्यावा. आम्ही आता मुद्देमाल न्यायला आलोया की बाबा न्यायालयाचा आदेश आहे, पोलीस आमच्या बरोबर आलेले आहेत, आम्हाला आमच्या गाय आमच्या म्हैशी द्या आणि म्हैशींचे पाडसं द्या. तर आज इथं एकही म्हैस नाही, एकही पाडसं नाही. या गोशाळेमध्ये एवढी दलदल आहे, इथल्या जनावरं चिखलामध्ये राहत आहेत आणि निश्चित गोशाळेच्या माध्यमातून सुद्धा या राज्यामध्ये एक मोठं रॅकेट चालवलं जात आहे की अशी जनावरं पोलीस स्टेशनला आणायची, परत गोशाळेत जमा करायची, परत त्याला भाडं लावायचं आणि परत ती जनावरं लंपास करायची, बाहेर विकायची. हे एक मोठं रॅकेट आहे आणि हे रॅकेट कुठंतरी फोडलं पाहिजे.
दोन म्हशी आम्ही शेतकरी आहे मी, कोरेगाव तालुका, सातारा जिल्हा, कोरेगाव तालुका कुमठ्याचा. दोन गुलाब रघुनाथ पवार, गाव कुमठे.
दोन म्हशी दिल्या होत्या व्यापाऱ्याला, त्याने मला एका म्हशीचा एक शंभर रुपये आणि एका म्हशीचा पाचशे रुपये इसार दिला आहे. आठ दिवसात पैसे आणून देतो म्हणला. पैसे त्याच्याकडे मागायला गेलो तर त्यानं सांगितलं माझी गाडी पुढं धरली, पुढं माल माझा गोशाळेला जमा केला आहे, पैसे कुठं माझे, मला पैसे काय मिळणार, कुठनं पैसे देऊ, पैसे कुठनं देऊ म्हणल्यावर मला म्हशी दाखव आमची, आम्ही म्हशी आणतो म्हणलं. म्हशी बघायला तर इथं म्हशीच नाहीत आमच्या. आणि म्हशी न्यायच्या म्हटलं दिली असते आणि न्यायच्या म्हटलं तर इथनं वाहनवाला कोण म्हशी भरायला येत नाही. वाहनवाला म्हणतो इथं गाडी जप्त केली तर आम्हाला दोन दोन वर्ष गाडी मिळते, तुमच्या तुम्ही कशा बी न्या. म्हशी कशा इथनं चालत न्यायच्या, कशा न्यायच्या. सरकारनं सोय करावी आमची, आमच्या म्हशी आणून पोच करावी त्या. आणि म्हशी जिथं नाहीत. आम्ही साहेबांच्या बरोबर आत्ता पोलीस स्टेशनला तिथं म्हटलं गोशाळेत म्हशी आहेत, इथं आलो तर म्हैसच नाही एक सुद्धा. मोकळा गोठा इथं घाणीत उभं सुद्धा राहणार नाहीत लोक. अशा ठिकाणी गुरं आहेत, तिथं माणसं तिथं येऊन साहेब आमच्यासमोर उभे राहिले.
आम्ही असं सुद्धा ऐकलं की अनेक शेतकऱ्यांना सुद्धा बेदम मारहाण केली जाते, गावातले जे टेम्पोवाले असतात त्यांना मारहाण केली जाते.
अजिबात काही तिथं जनावरच नाही.
मुळात हे कोण गोरक्षक आहेत? गाई सांभाळणं हे कोणीतरी गोरखधंदा सुरू केलेले लोक आहेत. कोण आहेत हे?
ऐकू आलेलं नाही.
कपडे घातले चार चाकी फॉर्च्युनर गाड्यात येते ती आणि आडावते ती.
बोला बोला. हा.
टोल नाका सुटला की पुढच्या साईडला असते, टोल नाक्यावर टोल नाक्याला गाडी उभी राहते, पुढे येऊन अडवते ती, मारते ती. असणारा ड्रायव्हर बदल पैसे काढून घेते ती. बरं शेत व्यापारी बी सगळं काय गाडींच्या बरोबर नसतात. सहा सात म्हशी गाडीत असते, एक नाही दोन जण असतात, सगळ्याला मारते ती, पैसे काढून घेतील, केस बीस कुठे गेली तर मार खाल पुन्हा, असं दमदाटी करते ती. गोरक्षक नाही ती, सगळं दोन नंबरचं चोर आहे ते सगळे.